हा. आला. दुसऱ्या गाड्या आहेत का नाही रे तुला? दरवेळेस हीच घेऊन येतोय.
दुसरी गाडी म्हणजे?
मग?
हा? अरे ह्या गाडीत जी इम्प्रेशन पडतं ना, तर त्या दुसऱ्या गाडी येण्यात इम्प्रेशन नाही. आणि मग अरे ही गाडी म्हणजे माझा जीव आहे, तुला माहिती आहे का?
काय इम्प्रेशन पडणार आहे याने? मग हम्म. तू हिचा ड्रायव्हर आणि ही तुझी दिलरुबा झालं.
दिलरुबा नाही रे, जीव आहे ती सांगितले ना, दिलरुबापेक्षा जास्त ती माझं काळीज आहे, काळीज.
आणि मग मी कोण आहे?
कोण? अरे तू काळजाच्या आत आहे, ती माझं काळीज आहे. अगं बाळा कसं आहे माहिती आहे का, पिकअप म्हणजे आपला जीव आहे, जीव.
हम्म.
आणि त्या जीवाच्या आत बसली तू, त्यामुळे तुझ्यासाठी एक मी नाव घेऊ का?
हम्म.
नाव मस्त लय भारी बनवलं तुझ्यासाठी.
माझ्यासाठी घे की.
अरे माझी सोना,
हम्म.
तुझ्या माझ्या प्रेमाच्या पुस्तकाला गुलाबी कवर, आधी पिकअप आणि मग तू माझी लवर.
बर. वा रे माझ्या सोन्या, काय नाव घेतलंय कडक.
इशी आहे का मग? अरे हे गाडी, गाडी म्हणजे माझी लक्ष्मी, आणि ती लक्ष्मी म्हणजे तू, समजलं का? त्यामुळे मी ही गाडी घेऊन तुला कुठे बी भेटा येतो.
हम्म. चल की मग जाऊ फिरायला.
आणि जायलाच लागते. जी टू व्हीलर मजा येते ह्या पिकअप गाडी फिरण्यात जी मजा आहे ना टू व्हीलर, ती ह्या गाडीत बसून फिरण्यात मजा आहे.
हम्म. घे की मग मला तुझ्या लवर मध्ये.
अरे तुझ्यासाठी तर माझ्या ह्या दिलाचा दरवाजा कधी बी उघडा आहे, तू फक्त बस आणि कुठं जायचं बोल. टेन्शन तू जावा तो. अगं ह्या गाडीचा फक्त तिरस्कार करू नको तू.
बर.
मग
चालतंय की.
हा जायचं का मग आपल्या?
चालतंय की. चल. चल.
चल ये मग बस.
उडवस. थांबायचं नाही हा.
बर.
घे जरा चल. सरळ घे, सरळ.
सरळ कशाला, इकडे जाऊ ना, इकडे महाबळेश्वर फिरायला जाऊ.
इकडं काय महाबळेश्वर?
महाबळेश्वर कसं आहे आपलं? आ.